नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आली दोन हजार पाचशे एकोणऐंशी एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली दोनशे चार क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली चारशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सतराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली सात हजार सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंडवडा, आवक आलेली एक हजार नऊशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार सहा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली आठ हजार तीनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव जात आहे लाल, आवक आलेली सातशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले तेराशे सत्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आठ आठशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार तीनशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पाथर्डी जात आहे लाल, आवक आलेली एकशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले सोळाशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल, आवक आलेली आठ हजार सातशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार सातशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव जात आहे उन्हाळी, आवक आलेली अकरा हजार आठशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे एक रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे एकावन्न रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.